नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. विषय सर्वांच्या आवडीचा आहे, प्रेम. खरं तर प्रेम म्हणजे, तुम्हाला कधी प्रश्न पडतो का की प्रेम म्हणजे काय? आणि प्रेम हे फक्त एका नात्यापुरतं मर्यादित असतं का, किंवा काही नात्यांपुरतं मर्यादित असतं का, किंवा एखाद्या वस्तूपुरतं मर्यादित असतं का? तर असं काहीही नाही. आपण जिथं जिथं जात असतो निसर्गामध्ये, प्रवासामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला आवडतात आणि त्याबद्दल आपल्याला प्रेमही वाटायला लागतं, म्हणजे त्या इथूनच आवडतात. आणि प्रेम हा विषयसुद्धा असाच आहे आपला, की प्रेम हे इथूनच तयार होतं, हृदयापासून हृदयापर्यंतचा हा प्रवास आहे. आणि आपण सुद्धा जो प्रवास करत आहोत त्या प्रवासामध्ये आपल्याला स्वभाव आवडू शकतात, निसर्गातल्या काही गोष्टी आवडू शकतात, काहीही म्हणजे बघितल्यानंतर त्याबद्दल आवड निर्माण होऊ शकते. अशा कितीतरी निसर्गातल्या गोष्टी, प्राणी, पक्षी, वातावरण, चंद्र, सूर्य ह्या सगळ्या निसर्ग स्वरूप ज्या पण गोष्टी आहेत त्यासुद्धा आपल्याला हृदयापासून आवडतात. म्हणजे त्याच्याबद्दल एक प्रकारचं प्रेम निर्माण होतं आपल्या हृदयामध्ये. तर असं प्रेम की ते अनंत असतं, त्याची तुलना कशाशीच करता येत नाही आणि व्यवहाराशी तर अजिबात नाही. व्यवहाराचं नातं प्रेमाशी अजिबात नसतं बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या प्रेमामध्ये फक्त आणि फक्त स्वतंत्रता असते, मर्यादशीलता असते, समजून घेण्याची ताकद असते. मुळातच प्रेम हा शब्दच परम या शब्दापासून बनलेला आहे. म्हणजे परम म्हणजे परमार्थ, ईश्वरीय भाव आहे हा. परम हा अर्थच मुळात हितासाठी आहे, कल्याणासाठी आहे. आणि असा हा अडीच अक्षरी शब्द जो बनलेला आहे प्रेम, तो फक्त एका व्यक्तीसाठी, एका नात्यासाठी, एका वस्तूसाठी, काही गोष्टींसाठी मर्यादित नाही, तर तो अनंत आहे, शक्तिरूपाने आहे. आणि हाच संदेश मला सुद्धा साईबाबांनी दिला होता स्वप्नामध्ये, की प्रेम हीच ताकद आहे, शक्ती आहे, एक साधना आहे ती. आणि ही साधना, ही शक्ती, प्रेम या शब्दातली ताकद जर आपण समजून घेतली तर प्रेम या शक्तीशी जोडणारे असे कितीतरी गुण आपल्यातले आपल्याला समजायला लागतात.
असा हा प्रेमशक्तीचा महिमा ही कवितासुद्धा माझी आहे, त्यावरती लिहिलेली आहे. ती पण त्यांच्याच कृपेने सुचलेली आहे, कारण ते सर्व काही सुचवतात. त्या अंतप्रेरणेने भक्ताच्या माध्यमातून भक्ताला अंतप्रेरणा देत असतात, आतूनच प्रेरणा देत असतात आणि सुचवत असतात अशा गोष्टी.